मिल सके जो आसानी से उसकी ख्वाहिश किसे है, जिद तो उसको पाने की है जो मुकद्दर में लिखा ही नहीं. जिद्द पकडा आणि इम्पॉसिबलचं स्वप्न नक्की तुम्ही बघा. त्यांचं मला वाटतं त्यांचं चिन्ह सुद्धा काहीतरी कावळा वगैरे असं आहे. तर मी म्हटलं आता असेही दिवस आले. तुझ्या भविष्यामध्ये, तुझ्या परिवारामध्ये, तुझ्या बायकोच्या बरोबरीने तूही काम केलं पाहिजे. मा-, घरामधल्या मावशा असतील, घरामधल्या महिला असतील, त्यांना सन्मान दिला पाहिजे. मी मुलगा आणि त्या मुलगी हा जो भेद आहे हा मुलांमध्ये कोण घालतं? त्यांच्या आयाच घालतात. अरे तुझं हे शोभतं का तुला हे बायकांसारखं काम करणं? आता ते परिस्थिती नाही राहिली. आपण आपल्या मुलांना जे संस्कार करतो ते पुढच्या पिढीवर होणार असतात. त्यामुळे तुमची जबाबदारी फार मोठी आहे. तुमची जबाबदारी अशी आहे की तुम्हाला एक स्वतःला सशक्त बनवायचं आहे आणि तुम्हाला एक सशक्त पिढी घडवायची. या प्रवासामध्ये तुमच्यावर अनेक वेळा तुम्हाला नैराश्य येईल, अनेक वेळा संघर्ष करावा लागेल. तुमच्यापैकी किती गोड गोड या मुली आहेत, कुणाचं लग्न होईल, मग लग्न झाल्यानंतर लोक म्हणतील बाहेर नाही जायचं, पढ़ने का नहीं, बाहर नहीं जाने का, इससे बात नहीं करने का, हे सगळं होणार होता है ना. पर फिर भी अगर आप प्यार से समझाएंगे तो आप अपना काम कर सकते हैं. आता इथे बघा, देशमुखांच्या सून बाई घरामध्ये पीएच डी झाल्या, म्हणजे एक डिलिव्हरीमध्ये एम एस सी, दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये पीएच डी. म्हणजे त्यांच्या घरात दोन मुली आहेत, एकीचं नाव एम एस डी आणि एकीचं पीएच डी करून टाकलं, बरोबर ना? म्हणजे एक शक्य केलं. आणि हे शक्य होत असताना तुम्हाला हे कठीण होणार, कधी कधी त्रास होणार, पण तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न सोडू नका. कारण जोपर्यंत तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही तुम्हाला सन्मान घरातूनही मिळणार नाही, समाजातूनही मिळणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की स्त्री ही आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि सशक्त झाली तर तिला सन्मान मिळेल. का तिला ऐकावं लागतं? ती लग्न करते, मग एवढा मोठं मोठं भव्य लग्न आई वडील करून देतात, एवढ्या पाहुणचार, खाणं पिणं आणि मग मान पान, आणि नाही म्हणलं हुंडाच घेत नाही. अशा नवीन आता लोक स्टाईल मारतात, आम्हाला हुंडा नको, पण तुमच्या मुलीला काही गादी द्यायची तर तुम्ही देऊ शकता. आम्हाला हुंडा नको, पण तुमच्या मुलीला जेवढे दागिने घालायचे तेवढे दागिने घाला. मुलीच्या सासूला नंदेला तुम्हाला जेवढं तुम्हाला शोभेल असं इज्जतीने करायचं तर करा. अशी स्टाईल आहे आता हुंडा मागायची. आणि त्यामुळे अशा म्हणजे जणू हे काही आपल्याला आपली आपण तिथे राहणार ह्याची पूर्ण मोजून घेत आहे ही प्रवृत्ती लोकांची आहे. त्यामुळे आपण एवढं सगळं घेऊन जायचं आणि पुन्हा एखाद्या दिवशी सटकन लोकांनी सांगायचं, एक घरामध्ये जास्त माणूस आले, त्याला खायला प्यायला घालावं लागतं, तो खर्च वाढला. म्हणजे घरातली मुलगी लग्न होऊन गेलेली विसरूनच जातात, सून आली तर तिचं खाणं पिणं मोजायला सुरुवात होते. म्हणजे हे सगळ्यांच्या घरामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतं असं नाही, पण एक मुलगी का तिला ऐकावं लागतं? कारण ती घरामध्ये कमवून आणत नाही. पण हे कोणी विचार करत नाही, ती कोणताही पगार न घेता ती सगळं घर आवरते, स्वयंपाक करते, सगळ्यांची सेवा करते, आजारपण करते, घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांचा पाहुणचार करते.
तिचा तो सन्मान तिला देण्याची प्रवृत्ती समाजामध्ये वाढली पाहिजे. स्त्रीला आपण लक्ष्मी म्हणतो, दुर्गा म्हणतो, सरस्वती म्हणतो, तिला स्त्रीला आपण बरोबरीचा दर्जा देत नाही. ही प्रवृत्ती मुलांमध्ये वाढवण्याची गरज आहे. ही प्रवृत्ती मुलांमध्ये वाढण्याची गरज आहे आणि ती आता आपल्यावर जबाबदारी आहे. आता आपल्या आईवडिलांनी काय चुका केल्या माहीत नाही. आमच्या घरी आम्ही तिघी मुली आहेत, त्यामुळे थोडंसं आम्ही जरा जास्त स्ट्रॉंग आहेत, कारण आमच्या घरात मुलगाच नव्हता, त्यामुळे आम्हाला सवय नाही भावानी दाबायची, रोखायची, टोकायची, आम्हाला ती सवय नाही. आमचे वडील पुरोगामी विचारांचे होते, त्यांनी कधी सांगितलं नाही की मुलगी म्हणून हे करू नका, मुलगी ते म्हणून ते करू नका. त्यांना तर नेहमी वाटायचं की खूप अभ्यास करावा, खूप मोठं व्हावं, खूप शिकावं. त्यामुळं असं कधी वाढलं नाही आम्ही, त्यामुळे आम्ही थोडं स्ट्रॉंग माइंडेड झालो. पण ज्या घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असतो तिथं थोडासा भेदभाव आई वडीलच करतात. तो मुलाच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या विवाहासाठी कर्ज घेतात म्हणे लोक, मला फार राग येतो. कधीतरी मुलाच्या विवाहासाठी आणि मुलीच्या शिक्षणासाठी तुम्ही का कर्ज घेत नाही, का घेत नाही? बरोबर आहे की नाही? की नाही, आज माझ्या मुलाचा विवाह मला करायचा आहे आणि मला नाही काही, तर आम्ही अर्धा अर्धा वाटू, चला मुलीकडचे अर्धा घेतील, मुलाकडचे अर्धा घेतील, ज्याची त्याची परिस्थिती. श्रीमंत माणूस असेल त्यांनी दहा लग्न करून द्यावे, आमचं काही म्हणणं नाही. पण मध्यमवर्गीय दोन कुटुंब एकत्र येत असतील, असं मी कुठेच ऐकलं नाही मुलाच्या लग्नासाठी आम्हाला कर्ज घ्यावं लागलं हो, कधीच नाही. मुलीच्या लग्नासाठी कर्ज, इतका दलित गात्र चेहरा करून तो बाप समोर येतो. एवढी सुंदर शिकलेली मुलगी, इंजिनियर आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे, हिच्या लग्नासाठी काय कर्ज आहे? ही चाळीस हजार रुपये महिना कमवून त्यांच्या घरामध्ये देणार आहे, उलट त्यांनी तुम्हाला पैसे दिले पाहिजे कन्यादान. बरोबर आहे की नाही? मुस्लिम समाजामध्ये है ना, उलटा है ना, आप दहेज लेके जाते हो, बाकी सेम ही है, हमारा सबका सेम है, पर दहेज लेके जाते, ये बड़ी बात है. तसं आपल्याला मुलाच्या लग्नासाठी ज्या दिवशी या देशामध्ये कर्ज घेतलं जाईल आणि मुलीच्या शिक्षणासाठी, मला वाटतं आमच्यासारख्यांना काहीच करायची गरज पडणार नाही. असा समाज घडवण्याचं काम हे आपल्याला करायचंय, तुम्हाला करायचंय, मला करायचंय, मंचावरच्या लोकांना करायचंय. योद्धा असो, पोलीस अधिकारी असो, I A S officer असो, मंत्री असो, कोणी असो, आपलं घर आपल्या पाठीशी बांधून मनामध्ये आपल्या घरामधला संसार करत करत काम करण्याची शक्ती स्त्रीमध्ये आहे आणि ही शक्ती तिची ताकद आहे. या ताकदीमध्ये, या प्रवासामध्ये खूप तुमच्या अंगावर अनेक संकटे येतील, मुलांचे येतील. मी म्हणत नाही की मुलांचा प्रवास फार चांगला आहे. मला तर परवा एकाने संपर्क केला, पतींचा छळ थांबवण्यासाठी एक संघटना निर्माण झाली आहे. कारण आहे पत्नीपासून छळापासून वाचवा अशा प्रकारची संघटना निर्माण झाली. आता बरोबरी आली. पण आपल्याला असं करायचं नाही बरं का, आपल्या पिढ मागच्या पिढ्यांचा बदला आपल्याला नवीन आपल्या विनाकारण निष्पाप लोकांकडनं घ्यायचा नाही. त्यामुळे ज्यांनी आधी छळलं ते गेले, राहिले हे नवीन पोरच बिचारे. आम्ही पत्नीपासून आम्हाला वाचवा, आम्ही पंकजा आहे. मी ना तुम्ही मला का बोलायला नाही, का माणसाला तरी बोलवा. नाही म्हणे ताई, तुम्ही जे बोलता तुम्ही महिलांना शक्ती देता, पण तुम्ही महिलांची खोटी बाजू घेणार नाहीत असा आम्हाला विश्वास आहे. म्हणून त्यांनी मला बोलवलं. म्हणलं थांबा थोडा विचार करून मी येते. आणि त्यांचं मला वाटतं त्यांचं चिन्ह सुद्धा काहीतरी कावळा वगैरे असं आहे.
तर मी म्हटलं आता असेही दिवस आले. पण ठीक आहे, आपल्या प्रवासामध्ये आपल्या जीवनात पुरुष असतील, स्त्री असतील, आपल्याला अनेक संकट येतात, अनेक जखमा होतात, अनेक व्रण आपल्या मनावर, शरीरावर नाही पण मनावर येतात. म्हणजे मी पण जीवनामध्ये खूप संघर्षातून गेले, खूप ताकदीने उभं राहायचा प्रयत्न केला, नेहमी हिंमत स्वतःला स्वतःची बांधली, विचारां बाबांचे विचार आठवून, बाबांच्या आठवणी आठवून स्वतःला शक्ती दिली. लोकांनी पण खूप प्रेम दिलं. पण जीवनात जाताना अनेक आपल्या जीवनात स्कार होतात. इंग्रजी शिकता का तू? Ashamed of a scar. Never be ashamed of a scar. It simply means you are stronger than whatever was trying to hurt you. त्याच्यामुळे तुमच्यावर जर व्रण असेल तर तुम्ही त्याची बिलकुल चिंता करायची नाही, कारण तो व्रण हे प्रतीक आहे की तुम्हाला ज्या गोष्टींनी त्रास द्यायचा किंवा दुखवायचा प्रयत्न केलाय त्याला तुम्ही पराभूत केलंय. हा फार महत्वाचा विषय. आणि म्हणून माझ्या या सगळ्या मैत्रिणींना सांगेन, अशाच अवखळ राहा, कारण तुम्हाला बांधून ठेवणं, एवढा वेळ भाषण देऊन अडकवून ठेवणं हे अन्याय आहे तुमच्यावर, मला माहिती आहे. कारण मला खूप हो हो बरोबर आहे, बोर करायचं नसतं लोकांना. जेव्हा माझ्या शाळे कॉलेजमध्ये लोक यायचे मला वाटायचं बापरे आता हे कधी जाणार, आणि म्हणजे असं माझा वेळ येऊ नये असं मी खात्री करते. आणि एवढंच सांगते की जीवनामध्ये, आयुष्यामध्ये जे इम्पॉसिबल आहे त्याचं स्वप्न बघा. पॉसिबल तर नक्कीच होईल ना, इम्पॉसिबलचं स्वप्न बघा. जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन, मिल सके जो आसानी से उसकी ख्वाहिश किसे है, मिल सके जो आसानी से उसकी ख्वाहिश किसे है, जिद तो उसको पाने की है जो मुकद्दर में लिखा ही नहीं. त्यामुळे जिद्द पकडा, जिद्दी बनू नका, जिद्द पकडा आणि इम्पॉसिबलचं स्वप्न नक्की तुम्ही बघा, तुम्ही पॉसिबल करून दाखवाल हा विश्वास मला आहे. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देते आणि आता बोर्डममधनं मुक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.